विद्यार्थ्यांचा संपूर्ण विकास हाच आमचा ध्यास, अध्यक्ष सनतकुमार पाटील यांचं प्रतिपादन. शांतीसागर शाळेत पालक सभेचं आयोजन. विद्यार्थ्यांमधील गुण विकसित करण्यासाठी शाळेमार्फत विविध शैक्षणिक उपक्रम राबवले जात असून विद्यार्थ्यांचा संपूर्ण विकास हा आमचा ध्यास असून ध्यासपूर्तीसाठी सर्वजण प्रयत्न करत आहोत, असे उद्गार शांतीसागर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सनतकुमार पाटील यांनी काढले. ते शांतीसागर शिक्षण प्रसारक मंडळाच्या कन्नड माध्यम प्राथमिक व माध्यमिक शाळेत पालक सभेच्या अध्यक्षस्थानी उपस्थित होते. पालकांशी संवाद साधताना त्यांनी पालकांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक स्थितीवर लक्ष ठेवून त्यांच्या गरजा व मानसिकता यावर जागरूक राहून मुलांना मनोरंजक साधनांपासून दूर ठेवलं पाहिजे असं सांगितलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे चंदूर येथील शाळेचे मुख्याध्यापक सदाशिव बंडगर, संजय घोडावत, शाळेचे शिक्षक महादेव पिराजे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मुख्याध्यापक सुनील वडगोले यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. उपस्थितांच्या हस्ते सरस्वती देवी व शांतीसागर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. पालकांना विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी काय केलं पाहिजे याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. महादेव पिराजे यांनी पालकांनी मुलांशी सुसंवाद साधला पाहिजे, पालकांनी मुलांच्या विशेष गुणांची ओळख करून घेतली पाहिजे व त्यानुसार मार्गदर्शन केलं पाहिजे असं सांगितलं. तर सदाशिव बंडगर यांनी मुलांसाठी संपत्ती जमा करण्यापेक्षा मुलांनाच संपत्ती बनवा, पालकांनी पाल्यांकडे लक्ष पुरवलं पाहिजे, मोबाईल सारख्या मनोरंजक साधनांपासून दूर ठेवलं पाहिजे, वाचन मनन यासाठी पाल्यास प्रोत्साहित केलं पाहिजे असं सांगितलं. शेवटी सुजाता घाळी यांनी आभार मानले. अलका रोडे.